एका घरामध्ये एका शेळीने दोन पिल्ले दिले होते. बोकड होते, बोकड. त्यातला एक बोकड ना थोडासा विचित्र होता. त्याच्या डोळ्यामध्ये लालसर लालसर काहीतरी प्रकार होता आणि त्याचे जे बुबुळं होते ना, ते बुबुळं पिवळट कलरचे होते आणि तो जरा विचित्रच होता. जन्म झाल्याच्या नंतर त्याच्यासोबत जे दुसरा बोकड झाला होता तो तर नॉर्मली उभा राहिला, पण हा बोकड उभा राहिलाच नव्हता. याला उभंच राहता येत नव्हतं. मंडळी, काही अशा गोष्टी असतात की ज्या आपण कधीही बघत नाहीत आणि त्या गोष्टी आपल्यासमोर जेव्हा होतात त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की ह्या होणं शक्य नाही. पण काही अशा गोष्टी असतात की त्या होतात, पण त्याच्यावर आपला विश्वास बसत नाही. असंच एका गावामध्ये एक बाळू नावाचा मुलगा राहत होता. गरीब होता बिचारा, दुसऱ्याच्या कामाला राहायचा आणि आपलं घर थकवायचा. त्याच्या परिवारामध्ये सगळेच होते, आई, वडील, बायको, लेकरं आणि घरामधला तो एकला कमवणारा माणूस होता. त्याचे जे वडील होते ते थोडी आजारी आजारी राहत होते, त्यामुळे ते घरामध्येच पडून राहायचे आणि जो बाळू होता तो एकलाच रोजमजुरी करायचा आणि आपलं घर थकवायचा. आता ही जी गोष्ट आहे ना, ही थोडीशी जुन्या काळातली गोष्ट आहे. त्यामुळं त्यावेळेस काय जास्त सोयीसुविधा नसायच्या. नॉर्मली ज्यावेळेस एसट्या सुरू झाल्या होत्या ना, त्यावेळेची ही गोष्ट आहे. तर बाळू जो आहे तो दुसऱ्याच्या सालाने राहत होता आणि त्यावेळेस जसा तो काम करायचा आणि त्याला जे मोबदला भेटायचा त्याच्यावर त्याचं घर धकायचं नाही. त्याच्या वडील बिमार असल्यामुळं त्याला दवाखान्यामध्ये पैसा लागायचा आणि जे काही उरलेला घराचा खर्च आहे तो सगळा निघून जायचा, पण पाठीमागं काही उरायचं नाही. जसं की आता आहे तसंच आहे. आता काहीच कसं असतं, काम केल्याच्यानंतर काही पैसे उरवतात, सेव्हिंग करतात, खर्च करतात. तशा प्रकारे बाळूचं नव्हतं. बाळूला एक्स्ट्रा काहीही करता येत नव्हतं. बाळू ज्या जागेवर सुरुवातीला होता आता पण त्याच जागेवर होता, म्हणजे त्याचं घर काय समोर जात नव्हतं. मग बाळूने एक विचार केला की एक उपाय आहे, तो उपाय केला तर जमेल ना. कारण की बाळूचा एक मित्र होता, तो बाळूला म्हणला होता की अरे बाळू, माझ्याजवळ ज्या शेळ्या आहेत ना त्याच्यापैकी एक चांगली शेळी तू घेऊन जा आणि जेव्हा ती शेळी पिल्ले देईल, पिल्ल्यांचा पैसा होईल, त्यावेळेस त्या शेळीचे पैसे तू मला दे, नाहीतर ती शेळी माझी मला परत कर, पिल्ले तू यूज कर. आता मित्र म्हणल्याच्या नंतर बाळूचा जो मित्र आहे त्याने तेवढं त्याला करून देण्याचं ठरवलं की बाबा बाळू गरीब आहे, परिस्थिती थोडीशी वाईट आहे, त्यामुळं त्यानं असं बोलायला ठरवलं त्याला आणि करायला सांगितलं त्याला. तर जो बाळू आहे त्याच्याजवळ काही शेत वगैरे काही नव्हतं, हातावरचं काम होतं. त्यामुळे बाळूच्या डोक्यामध्ये होतं आणि बाळूच्या डोक्यामध्ये असाही प्रश्न होता की बाबा त्या शेळीला घेऊन मी कुठं बांधू, कसं करू, तिला चारू कधी, काय करू. तर बाळूचा मित्र जो आहे तो त्याला म्हणला की काहीच टेन्शन नाही त्या शेळीचं, जास्त काय लागत नाही, त्याला घेऊन जाय घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये बांध आणि तुझी जी वाईफ आहे तिला चारायला लाव, किंवा तू थोडासा सकाळी जाऊन चारा घेऊन येत जा, एका शेळीला किती लागणार आहे. बाळू म्हणला की हां यार, तसं पण जमतंय आणि थोडीफार इन्कम तरी मागं राहील. मग बाळूने त्याच्या मित्राचं ऐकून ती शेळी आपल्या घरी घेऊन गेला.
शेळीला त्याची बायको लाड करत होती, आई लाड करत होती, जे लेकरं होते ते सुद्धा त्या शेळीचं बघत होते, कारण की घरामध्ये आणलेली ती अशी पहिली वस्तू होती जे की फार चांगली होती. म्हणजे त्याच्या घरच्यांना नवल वाटू लागलं की शेळी आणली, शेळी आणली, शेळी आणली. आता जुन्या काळातील लोकं आणि असं काही घरी आणल्याच्या नंतर लय फार नवल होतं. तर त्याची शेळीला आहे ना, बाळूची जी बायको आहे ती चारायला बाहेर न्यायची आपलं काम वगैरे झाल्याच्या नंतर. सकाळी सकाळी बाळू तर चारा आणायचाच, पण चारा तिनं खाल्ल्याच्या नंतरही बाळूची बायको त्या शेळीला चारण्यासाठी जी रिकामा टाईम असतो दुपारचा, त्या टायमामध्ये घेऊन जायची. आता बाळूला त्याची बायको दुसऱ्याच्या कामाला गेलेली आवडत नसे. बाळू म्हणत होता की मी आहे ना, मी घर सगळं सांभाळतो, तुला काय गरज नाही, तू फक्त माझं घर सांभाळ, माझ्या आईवडिलांना सांभाळ, माझ्या लेकरांना सांभाळ, तू बाकीचं काही डोक्याला टेन्शन घेऊ नको. आणि बाळूची बायकोही त्याला फार सपोर्ट करायची. तर ती बिचारी असा विचार करत होती की संध्याकाळी ते कमावून येतील थकून हारून, मग परत चारा आणायला कधी जातील. त्यामुळं तिनं असं ठरवलं होतं की जे पण रिकामा टाईम भेटेल त्या टायमामध्ये मी ही शेळी चारायला नेईन. तर रोजच्या प्रमाणात ती शेळी चारत होते आणि एक दिवस असा येतो, ती शेळी चारता चारता एका अशा ठिकाणावर जाते की त्या ठिकाणावर एक, त्या गावामध्ये एक ठिकाण होतं की त्या ठिकाणावर कोणतंही पीक येत नव्हतं आणि ते ठिकाण एका माणसाच्या शेतामध्ये होतं आणि त्या ठिकाणावर त्या माणसाने त्याच्या आजोबाला जाळून मारलं होतं, म्हणजे मारून जाळलं होतं, सॉरी, जाळून मारलं म्हणतो मी. तो माणूस असा होता की त्याला पूर्ण जायदाद पाहिजेत होती त्याच्या नावावर आणि त्याचे जे आजोबा होते ते त्याच्या नावावर करत नव्हते. आता आजोबा म्हातारे होते, त्यामुळे त्या माणसानं काय केलं, रात्रीलाच त्या आजोबाला झोपीमध्ये मारलं आणि त्याचं जे मृतदेह आहे हे त्याच्या त्या शेतामध्ये नेलं जे शेत गावाच्या जवळ होतं आणि त्याला तिथेच त्या पलाट्याच्या पासावर टाकून, पलाट्या माहीत असतील ना तुम्हाला, जे कापूस असते, कापूस वेचल्याच्या नंतर कापसाचं जे झाड असते त्याला उपटतात आणि त्याचा एक असा ढीग घालतात. त्या ढिगावर त्या माणसाने त्याचा आजोबा टाकला आणि खालून काडी लावून दिली. आणि जेवढा तो ढीग होता ना ज्या शेतामध्ये टाकलेला, तेवढ्या शेतामध्ये एकही पीक आलं नाही ना तिथं कोणतं गवत फुटलं. तेव्हापासूनची गोष्ट आहे. आणि तो माणूस गावामधला थोडा श्रीमंत आणि थोडासा दबंग टाईप असल्यामुळं त्याच्या विरोधात कोणी गावामधला माणूसही गेला नाही, सगळेजण गप्प राहिले. तर ही जी बाई होती, या बाळूची बायको, ही शेळी घेऊन त्या शेताच्या शेजारी शेजारी शेळी चारत होती. तर शेळी अचानक त्या जागेवर गेली ज्या जागेवर ती सगळी प्रक्रिया झाली होती आणि त्या जाग्यावर खूप दिवसाच्या नंतर फक्त एक झाड फुटलं होतं, छोटंसं झाड, नॉर्मलसं एक कवळं झाड. आणि ती शेळी जाते आणि त्या कवळ्या झाडाला तोडून खाते. खाल्ल्याच्या नंतर ही बाई पळत पळत जाते, त्या शेळीला पकडते आणि घराकडे घेऊन येते. आता काही दिवसाच्या नंतर ती शेळी दोन पिल्लांना जन्म देते आणि दोन्ही पिल्ले बोकडच असतात, शेळी एकही नसते त्याच्यामधली. आता ती जे जेव्हा दोन पिल्ले देते त्यावेळेस जी शेळी आहे ती जाग्यावर मरण पावते.
ती जगत नाही. आणि बाळू जेव्हा हे सगळा काय प्रकार बघतो आणि त्याच्या मित्राला सांगतो की बाबा, तुझी शेळी दिलेली आहे ती वारली आणि आता जे दोन बोकड आहे ते बोकडच माझ्याजवळ आहे, तिचे पिल्ले. मी काही ती शेळी तुला वापस देऊ शकत नाही, पण माझ्याच्यानं पैसे झाले ना तर मी तुला देऊन टाकेल. आता त्याचा मित्र थोडा समजदार होता. तो म्हणला की हां बाई, काय प्रॉब्लेम नाही, होत असते, कमी रमी होत असते, तू देऊन टाक तुझ्याजवळ पैसे आले तेव्हा. मग तो माणूस त्या दोन्ही बोकड्याची काळजी घेत होता. पण जेव्हा जन्मले ना त्यावेळेस त्याच्यामधला एक बोकड उभा राहिला, म्हणजे काही वेळाच्या नंतर, पण जो दुसरा बोकड आहे ना तो उभा राहिला नाही, त्याला उभं राहताच येत नव्हतं. त्याच्या टोंगळ्याच्या खालचे जे पाय होते ना ते एकदम असे लुळपुळ होते. आता याला टेन्शन यायला लागलं की यार एवढी मोठी शेळी मेली, दोन बोकड दिले, त्यापैकी एक बोकड चांगला आणि एक तर उभाच राहत नाही आहे. आणि त्यातल्या त्यात ते जे बोकड उभा राहत नव्हता त्याचे डोळे फार विचित्र प्रकारचे होते. पूर्ण डोळ्यामध्ये लालसरपणा होता आणि जे बुबुळ असतं ना त्याला पिवळा कलर आलेला होता आणि खूपच असं विचित्र दिसत होता. तो जो बोकड होता ना जरा अलगच होता त्या दुसऱ्या बोकड्यापेक्षा. त्याचा रंग, त्याच्या अंगावरचे केस असे एकदम असे रफ वाटत होते. आता नॉर्मली जेव्हा शेळीचं पिल्लू जन्मतं ना त्यावेळेस फार मऊ मऊ असतं, ते मुलायम असतं, असं त्याला हात लावला की असं खूप चांगलं वाटतं. पण हे असं एकदम रफली याचे केस वाटत होते, जसं की हा फार मोठा बोकड आहे. तरी पण त्यानं त्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष केलं. ते बोकड आणला, घरामध्ये ठेवला, ते दुसरा बोकड आणला, डालीखाली कोंडून ठेवले. त्यांना थोडं थोडं दूध पाजलं, त्यांना ते लेकराला बॉटली पाजतात ना तशा प्रकारचं त्यांनी त्यांना दूध पाजलं आणि थोडं थोडं मोठं होत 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 ते दिवस मोठे होत गेले, म्हणजे बोकडं. तर काही दिवसाच्या नंतर तो जो न उठणारा बोकड आहे ना तो अचानक उभा राहिला 15 ते 20 दिवसाच्या नंतर. आणि जे दुसरा बोकड होता तो रेग्युलर बोकड्यांसारखा, रेग्युलर शेळ्यांच्या पिल्ल्यांसारखा वागायला लागला, फिरायला लागला, नाचायला लागला. पण हा असा बोकड होता एका जागेवर असा बसून खात नव्हतं, पित नव्हतं, याला जेवढं खाल्लं, याला जेवढं पाजलं तेवढंच, ते असं मान वळून पण बघत नव्हतं. त्याचे दुसरा बोकड होता ते याला वाटलं नाही की ह्या बोकड वाचेल म्हणून. हा 20 दिवस बोकड वाचला आणि एका दिवशी तो अचानक त्याच्या पायावर उभा राहिला. आणि हे जी पूर्ण प्रक्रिया आहे ना उभा राहणं, ही अर्ध्या रात्री उभा राहिला तो आणि अर्ध्या रात्री बाळूच्या बाजूपाशी येऊन, बाळूच्या चेहऱ्यापाशी, बाळूच्या कानापाशी येऊन त्यानं जे खाल्लेलं आहे, जे पाजलेलं आहे ते तोंड वाजवत होता. म्हणजे असं रोहत करतात बघा ढोरं, तशा प्रकारचं ते बोकड करू लागला. आता याला तो आवाज ऐकू यायला आहे. हा उठतो, त्या बोकडाकडे बघतो. याला वाटलं की नॉर्मल ते दुसरं बोकड असेल आपल्या जवळ आलेलं, पण यांना थोडंसं लक्ष देऊन बघितलं तर ते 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 बोकड होतं दुसरं. हा पटकर बाजूवरून उठतो, ते बोकड त्या बाळूकडं असं बघतं. हा खुश होतो की यार जे बोकड उभं राहत नव्हतं ते बोकड आज उभं राहिले. फार खुश होतो तो, इतका खुश की तो त्याच्या बायकोला उठवतो. त्याच्या बायकोला म्हणतो, अगं बघ ना, आपला जो बोकड्या उभा राहत नव्हता, त्याला उभं राहता येत नव्हतं, तो मान पण इकडे तिकडे फिरवत नव्हता, आता तो आपल्यासमोर आला आणि आपल्याकडे बघतोय, किती चांगलं आहे ना हे. त्याच्या बायकोला मात्र विचित्र वाटलं.
असं कसं शक्य आहे अचानक उभा राहणं? कारण याचे चारही पाय एकदम लुळपुळ झालेले होते, जसं की त्या चारही पायाचं कनेक्शन मधातून दुसऱ्या शरीराला नाही आहेच. पण हा एकदम असा अचानक उभा राहिला कसा? त्याला थोडंसं कन्फ्युजन झालं आणि त्याला थोडंसं विचित्र वाटलं त्याच्या बायकोला. तरी ती काय म्हणली नाही. तिला वाटलं की आपला नवरा एवढा खुश आहे तर हसू द्यात ना, काय फरक पडतोय. ती बिचारी गप्प राहिली. त्या रात्री ते दोघंही जण झोपले. उद्या सकाळी उठले, तो बोकड मस्त त्या बोकड्यासंग चलायला आहे, फिरायला आहे. आता जे ते दुसरा बोकड आहे ना, ते उड्या मारतोय, एन्जॉय करतोय. पण जो हा बोकड आहे ना, हा त्याच्यासोबत जातोय तो खरं, पण एन्जॉय करत नाही, उड्या मारत नाही, एकदम शांत मनानं बसतोय, बघतोय. जसं की एखादा मेच्युअर माणूस आणि त्याच्यासमोर एखादं लहान लेकरू कसं खेळतं तशा प्रकारे. आणि हा जो बोकड आहे ना दुसरा वेगळावाला, तो त्याच्याकडे एकसारखा बघतोय, तो कुणीकडे पण जाओ. आणि ही गोष्ट त्या बाळूची बायको नोटीस करते. तिला कळत नाही की हा बोकड असा कसा वागतोय म्हणून. गडबड नाही, काही नाही, एकदम आरामशीर. आता 1 ते 1.5 महिना होतो. 1.5 महिन्याच्या नंतर त्यांच्या घरामध्ये ते बोकड तशाच प्रकारे राहतो, काहीच वागवचं करत नाही ना, काही नॉर्मल बोकड्यासारखं राहत नाही. पण 1.5 महिन्याच्या नंतर त्याच्या घरामध्ये असं काही होतं की त्यानं पूर्ण घरातल्या माणसांच्या पायाखालची जमीन सरकते. एक रात्र असेच बाळू, बाळूची बायको आणि बाळूचा पूर्ण परिवार घराच्या बाहेर झोपले होते. उन्हाळ्याचे दिवस होते आणि तो बोकड घराच्या बाहेर असा मोकळा होता आणि त्याच्यासोबत तो दुसराही बोकड मोकळा होता. कंप्लीट अर्धी रात्र झाल्याच्या नंतर बाळूला तसाच अनुभव होतो जसा अनुभव हा बोकड पहिल्या दिवशी उभा राहिल्याच्या नंतर झालेला असतो. त्याच्या कानापाशी येऊन काहीतरी असं मचल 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 खाल्ल्यासारखं तो तोंड वाजवतो आणि तसाच अनुभव आत्तासुद्धा बाळूच्या कानाच्या भोवती झाला. बाळू आपले डोळे उघडतो, बघतो तर शेजारी तोच बोकड. आता 1.5 महिन्यामध्ये त्या बोकड्याच्या डोक्यावर अशा प्रकारचे शिंगा आले होते जसं की तो बोकड फार वर्ष झाले जन्मून, अशा प्रकारचा त्या बोकड्याच्या डोक्यावर शिंगा आले होते. आणि सगळ्यात भयानक गोष्ट अशी होती की तिचे बोकड खाऊ लागलं, तोंड वाजवू लागलं, त्याच्या तोंडामध्ये एक मांसाचा तुकडा होता आणि त्याच्या तोंडाला रक्त लागलेलं होतं. बाळूच्या घरामध्ये लाईट होता, त्या लाईटाच्या प्रकाशामध्ये ते सगळं काय दिसलं. बाळू उठला, बघितलं त्याच्याकडं, तो बाळूकडं असा बघतोय आणि खातोय. बाळू कन्फ्युजनमध्ये की याच्या डोक्यावर एवढे शिंगा आले कसे आणि तोंड रक्ताने कसं माखलंय. बाळू त्याच्या बायकोला उठवतो, त्याची बायको उठते. त्याची बायको त्या बोकड्याकडे पाहिल्याच्या नंतर असं तोंडाला हात लावते, अरे माय, हे काय प्रकार आहे. या दोघांचं लक्ष त्या दुसऱ्या बोकड्याकडे जातं, तर त्याचं जे एवढं धड असतं ना त्या बोकड्याचं दुसऱ्या, ते वेगळं कटून पडलेलं असतं आणि बाकीचं शरीर वेगळं असतं. आणि जे बाकीचं शरीर वेगळं पडलेलं असतं ना, त्याच्या पूर्ण चिथडे चिथडे झालेले असतात, तोडू तोडू खाल्लेलं असते. आणि ते तुलडीला खाल्लेलं बघून यांना कन्फर्मेशन झालं की याच बोकड्यानं त्याला खाल्लं आहे.
यांना काय कळना काय करावं आणि काय नाही. तो बोकड बाळूकर बघतो आणि हळूवार त्याच्या वडिलाकडे जातो. वडील झोपलेले असतात पलीकडच्या बाजूवर. वडिलाच्या कानापाशी जातो आणि वडिलाचा कान तोंडामध्ये धरून दचकर तोडतो. त्याचे वडील जोरात चिरकतात. ते जसे चिरकले ना, तो बोकड तिथून पळतो आणि शेताच्या रस्त्याकडे निघतो. बाळू पण जोरजोरात ओरडतो. सगळे आजूबाजूचे जे लोक आहेत ते जमा होतात. बाळूला म्हणतात, काय झालं बाळू, असं का ओरडतोय, असं का ओरडतोय? बाळू म्हणतो की असं असं झालंय. काही लोकांनी विश्वास नाही केला, पण बाळू म्हणला की विश्वास करा, मी खरं सांगतोय, मी खोटं सांगत नाही आहे. माझं खोटं वाटतंय ना तुम्हाला? आत्ता चला माझ्यासोबत, ते बोकड्या इकडे गेलाय. सगळ्या गावातले लोक जे बोकड्या ज्या दिशेनं गेला होता त्या दिशेनं पळायला लागले. हातामध्ये बॅटऱ्या घेऊन काही जण, काही जण मशाली घेऊन, जे काही प्रकाशाचे साधनं असतील ती सगळी साधनं घेऊन पळायला लागले. त्यांना दूरदूरपर्यंत ते बोकड्या दिसत नव्हता. सगळेजण थकले, एका जागेवर थांबले. गावाची जी वेशा असते शिव, त्या वेशीवर येऊन थांबले. तिथं थांबल्याच्या नंतर सगळे वापस येण्याच्या याच्या तयारीमध्ये असतात. तेवढ्यात बाळूच्या कानावर आवाज येतो तशाच प्रकारचा, त्याची खाल्ल्यासारखा मचल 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 मचल. बाळू थांबतो, पाठीमागं वळून बघतो. बाळूजवळ बॅटरी होती, तर काही अंतरावर तेच बोकड्या बसलेला होता रस्त्यावर मधात. बाळू त्या आजूबाजूच्या लोकांना म्हणतो की ते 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 बोकड्या तिथं बसलेला आहे. ते आजूबाजूचे लोक बघतात तर त्यांना काहीच दिसत नाही. पूर्ण रस्ता क्लिअर दिसतो. पण बाळू म्हणतो की अहो अहो बघा ना, तिथं ते ते बोकड्या आहे, बघा ना तिथं बोकड्या आहे तो. सगळे लोक म्हणतात, बाळू तू काही येडा झाला काय? काहीच नाही आहे तिथं, चाल घराकड. बाळू म्हणतो, अहो आहे, तुम्ही तुम्ही बघा, आहे तिथं, तो काय तो दिसायला तो. मग त्या माणसाच्या ग्रुपमधले काही माणसं त्या जागेवर जातात. बाळू जिथं म्हणतोय ना आहे बोकड्या, तिथं जातात, तिथं फिरतात. त्यांना तो बोकड्या दिसत नाही, त्यांच्या शरीरालाही ताडत नाही. आणि बाळू तिथंच थोडा शॉक होतो. बाळूला कळतं की तो बोकडा फक्त मलाच दिसतोय, यांना दिसत नाहीये. बाळू नाविलाजानं त्यांच्यासोबत घरी येतो. तेवढी रात्र काढतो. ती रात्र झाल्याच्या नंतर त्यांच्या मनामध्ये भीती राहिलेली असते. बाळू आपल्या वडिलाचा विलाज करतो, डॉक्टरांना बोलवतो, मलमपट्टी करतो. आणि जेव्हा दुसऱ्या रात्री झोपी गेले जातात त्यावेळेस पुन्हा अर्ध्या रात्री बाळूच्या कानावर तसाच आवाज येतो, ज्या प्रकारे त्या बोकड्याने सुरुवातीला बाळूच्या कानापाशी आणला होता. मचल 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 मचल. बाळू डोळे उघडतो आणि आजूबाजूला बघतो तर तो त्याच्या घरी नव्हता. तो थोडासा वेगळ्याच जागेवर होता.
आणि तो उठतो आणि बघतो तर ती जागा ती तीच होती ज्या जागेवर त्या गावातल्या माणसाने त्याचा आजोबा मारून टाकला होता आणि ज्या जाग्यावर त्या बोकड्याच्या आईने म्हणजे त्या शेळीने तिथली ती पालवी खाल्ली होती. बाळू तिथं पडलेला होता. बाळू तिथून उठतो, धावण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला धावता येत नाही, कारण बोकडे त्याच्यासमोर उभा असलेला असतो. बाळूचा विलाज चलत नाही. तो बोकड्या हळूवार बाळूपाशी येतो. बाळू काहीच करू शकत नाही, ना हलू शकतो, ना बोलू शकतो, ना पळू शकतो. आणि तो बोकड्या त्या बाळूपाशी येऊन त्या बाळूच्या शरीराचे लचके तोडतो. बाळूला त्रास होत असतो, जोरजोरात ओरडत असतो, पण तो बोकड्या बाळूला जिवंत खातो. बाळूचं फक्त एवढं जे धड आहे तेवढं धडच त्या जागेवर पडलेलं असतं. दुसऱ्या दिवशी गावातली सर्व मंडळी येते, त्या बाळूचं धड बघते, सगळ्यांच्या पायाखालून जमीन सरकते. बाळूची बायको रडते, बाळूची आई रडते, वडिलांना तर उठताच येत नव्हतं. आणि इथं बाळूने आपला जीव गमावला. याच्यासमोर जे काही झालंय ना ते इतकं भयानक झालंय की खूपच डेंजरस. त्या पूर्ण गावातील जे लोक आहेत ते रात्रीला बाहेर निघत नाहीत, कारण की तो बोकड्या आजही त्या गावांच्या गल्लीत फिरतो.